जय श्रीराम. बोला प्रभू श्री रामचंद्र की. ओळख आणि एक छान उखाणा मला सांगायचा आहे. बरं, घ्या.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. राहुलराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
मधुबन में कन्हैया किसी गोपी से मिले, राधा कैसे न जले, राधा कैसे न जले. कुठे आहे त्यांचे गोपी? हो, घ्या ना. माझ्याकडे लाईन मारताय की काय माझ्या? जरा लांबच राहते. म्हणजे समजलंय तुम्हाला, बरोबर?
आले वनात रस कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
न थांबता म्हणायचं. मळ्यात तळ्यात आउट. ह्या पण आउट, दोघी जण आउट. चला, एक इकडून एक इकडून, हळूहळू निघा पाठीमागे. आणि तुम्ही काय, तुमचं काय भानगड आहे? पुढे येऊन पाठीमागे गेलं कशासाठी? काय झालं?
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
Come on, everybody.
संसारातील खेळ खेळ खेळूया.